नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 218व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 11 ऑगस्ट आणि 4 दिवसानं 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सगळ्यांना भरभरून शुभेच्छा आणि 2 दिवसापूर्वी झालेल्या क्रांती दिनाच्याही आपल्या सगळ्यांना भरभरून शुभेच्छा. या ठिकाणी एक गझल सादर करतो. ही गझल फार जुनी आहे, म्हणजे साधारण 33 वर्षापूर्वी म्हणजे 1991 साली अभिधा या अनियतकालिकानं गझल विशेषांक काढलेला होता. त्या 1991च्या अभिधाच्या गझल विशेषांकामधली माझी ही गझल आहे. अर्थात ही माझ्या गझलसाद या संग्रहामध्ये सुद्धा समाविष्ट आहे. गझलेचं नाव आहे ठिणगी. ठिणगी. हा तिरंगा नाचवाना हातात तुम्ही, हा तिरंगा नाचवाना हातात तुम्ही, देशप्रेमाच्या खऱ्या धर्मात तुम्ही. हा तिरंगा नाचवाना हातात तुम्ही, देशप्रेमाच्या खऱ्या धर्मात तुम्ही. कोण भगवा कोण हिरवा कोण कसला, कोण भगवा कोण हिरवा कोण कसला, का असे आपापल्या नादात तुम्ही. कोण भगवा कोण हिरवा कोण कसला, का असे आपापल्या नादात तुम्ही. देव नाही दानवांचे राज्य नाही, देव नाही दानवांचे राज्य नाही, माणसांच्या राहता राज्यात तुम्ही. देव नाही दानवांचे राज्य नाही, माणसांच्या राहता राज्यात तुम्ही. नामदारांनो मतांच्या जोगव्याला, नामदारांनो मतांच्या जोगव्याला, झोपड्यांच्या व्हा उभे दारात तुम्ही. नामदारांनो मतांच्या जोगव्याला, झोपड्यांच्या व्हा उभे दारात तुम्ही. घ्या जरा ठिणग्याच माझ्या अक्षरांच्या, घ्या जरा ठिणग्याच माझ्या अक्षरांच्या, आणि मशाली पेटवा शब्दात तुम्ही. घ्या जरा ठिणग्याच माझ्या अक्षरांच्या, अन मशाली पेटवा शब्दात तुम्ही. हा तिरंगा नाचवाना हातात तुम्ही, देशप्रेमाच्या खऱ्या धर्मात तुम्ही, देशप्रेमाच्या खऱ्या धर्मात तुम्ही. धन्यवाद.